बंधू नितीन दादा जगताप त्यांचे देखील सहर्ष स्वागत.
Hello hello check hello hello check hello mic check तीन hello hello hello
Maharashtra Kesari पैलवान सईदभाई चाऊस व माजी आमदार भीमराव धोंडे साहेब यांचे आगमन झालेले आहे.
check
त्यांचे आयोजक आमदार Sangrambhaya जगताप यांच्या वतीने हार्दिक स्वागत.
साताप्पा हिरगुडे
hello hello
Bharatgaon गावाचं सुंदर प्रात्यक्षिक.
hello check
Kolhapur शहर रेड काशोम आणि सौरभ पाटील कोल्हापूर जिल्हा ब्ल्यू काशोम सत्तर किलो फायनलची लढत.
संपलेल्या कुस्तीमध्ये कुलदीप पाटील कोल्हापूर हा तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरला.
पैलवान मॅटवर या.
hello check hello hello check
सत्तर किलो माती विभाग Kuldeep Patil Kolhapur red पट्टी
hello
तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरला, bronze पदकाचा मानकरी ठरला.
hello check hello hello.
पैलवान असलम काजी, kustisamrat पैलवान असलम काजी यांचे आगमन झालेले आहे. पोलीस प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी त्यांना आतमध्ये येण्याची अनुमती द्यावी. kustisamrat पैलवान असलमजी काजी, kustisamrat पैलवान असलमजी काजी आलेले आहेत.
रोहिदास, कुस्ती संपली की गुणपत्रक इकडे पाठवा.
कृपया
आम्हाला रिझल्ट द्यायचा, मग त्यांच्याकडे.
साताप्पा हिरगुडे पहिला पुकार, चला या लवकर.
kustisamrat पैलवान असलमजी काजी आलेले आहेत, त्यांना कृपया.
सौरभ पाटील फायनल सत्तर किलो. साताप्पा हिरगुडे सौरभ पाटील दोन्ही पैलवान मॅटवरती या.
सत्तर किलो फायनल. गादी आकडा क्रमांक दोन वरती कुस्ती पहिली होईल आणि मग माती विभागाची फायनल होईल.
सत्तर किलो माती विभाग फायनल लढत. तुषार देशमुख सोलापूर लाल पट्टीमध्ये, निखिल कदम पुणे शहर निळ्या पट्टीमध्ये. वॉर्म करा.
Hello check hello check hello.
Trimurti. Anup Kale, Vicky Sheth, Vicky Sheth येतील, विकी शेठ.
Received Paytm payment of thirty rupees.
मी
सत्तर किलो गादी विभागाचे दोन्ही ब्रॉन्झ पदकाचे खेळाडू व्यासपीठाच्या उजव्या बाजूला व्यक्तिस्थानकडे यायचे ताबडतोब.
मॅट आखाडा क्रमांक दोन वरती चालू होत असलेल्या कुस्तीसाठी मान्यवर आहेत अहिल्यानगर महानगरपालिकेचे माजी नगरसेवक नितीन दादा जगताप व त्यांचे चिरंजीव अजिंक्य जगताप या, तसेच त्यांच्या समवेत अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे खजिनदार पैलवान शिवाजी चव्हाण. मी मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर जाऊन स्थानापन्न व्हायचे.
मग सर, फायनल चालू झाली आहे, प्राईज वितरणाची तयारी ठेवा.
सत्त्याण्णव किलो ब्रॉन्झ पदकासाठी पैलवान ऋतुराज शेट्टी कोल्हापूर शहर रेड कास्ट्यूममध्ये तयार राहा. नवतेज कोंडकर सोलापूर शहर ब्ल्यू कास्ट्यूममध्ये तयार राहा.
त्रिमूर्ती पॉवर प्रतिष्ठानचे संस्थापक व मुंबई महानगरपालिकेचे माजी आयुक्त आदरणीय साहेबरावजी घाडगे पाटील यांचे आयोजक आमदार Sangrambhaya जगताप यांच्या वतीने हार्दिक स्वागत.
आपल्या अहिल्यानगर जिल्हा पोलीस दलाचे प्रमुख जिल्हा पोलीस अधीक्षक सन्माननीय राकेशजी ओला साहेब यांचं आमदार Sangrambhaya जगताप यांच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो. आदरणीय राकेशजी ओला साहेब, जिल्हा पोलीस अधीक्षक, अहिल्यानगर.
ऑफिशियल फोटोग्राफर्स व्यतिरिक्त कोणीही कुस्ती प्लॅटफॉर्मवरती यायचं नाहीये. आपले ज्येष्ठ मार्गदर्शक व जिल्हा परिषद सदस्य सचिन भाऊ जगताप यांचे आगमन झाले, त्यांचेही मैदान सहर्ष स्वागत करत आहे.
विचार करावा लागतील.
हॅलो, उपस्थित सर्व कुस्ती प्रेमी जे आहेत, प्रेक्षक, महाअंतिम सोहळ्याची कुस्ती पाहण्यासाठी आलेल्या सर्व प्रेक्षकांना जे स्टेडियमवरती तिकडे बसलेले आहेत, महत्वाची सूचना तुमच्यासाठी, ज्या वेळेला महाअंतिम सामना अर्थात महाराष्ट्र केसरी वरच्या बाजूला, तर तिथे फटाक्यांची ज्या ठिकाणी आपण आतिषबाजी करणार आहोत त्या ठिकाणी कुणी बसू नये, थोडंसं बाजूला आपण सगळ्यांनी बसायचं आहे, जेणेकरून आपल्या सगळ्यांना इथं होणाऱ्या प्रत्येक क्षणाचे साक्षीदार होताना आपल्याला त्याचा आनंदही घेता येईल. कृपया फटाक्यांचे जे टॉवर आहे त्या फटाक्यांच्या टॉवरच्या आसपास कुणीही बसू नका, ही नम्र विनंती करतो. आमदार Sangrambhaya जगताप यांच्या वतीने महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाच्या वतीने उपस्थित संपूर्ण महाराष्ट्रभरातून आलेल्या तमाम कुस्ती शौकीनांचे या अहिल्यानगरीमध्ये हार्दिक स्वागत करीत आहोत.
मी सर्व पत्रकार बंधूंना आणि फोटोग्राफर्सला विनंती करतो, आम्ही नेमणूक केलेल्या फोटोग्राफर व पत्रकारांच्या व्यतिरिक्त कोणीही व्यास कुस्तीच्या व्यासपीठावर येऊ नये.
MAhakhel एक तीस चाळीस सेकंदाचा
या ऐतिहासिक क्षणांचे साक्षीदार होण्यासाठी उपस्थित झालेल्या सर्वांचे आमदार Sangrambhaya जगताप यांच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. उपस्थित पाथर्डी नगर परिषदेचे प्रथम नगराध्यक्ष आदरणीय सुभाष मामा घोडके यांचं मनपूर्वक स्वागत करतो. त्याचबरोबर शेवगावचे नगरसेवक माननीय सागरभाऊ फडके आणि त्यांचे सर्व शेवगाव येथील उपस्थित झालेल्या सहकाऱ्यांचंही मनपूर्वक स्वागत. सांगितलेल्या सर्व सूचनांचं जर आपण पालन केलं तर आपल्याला या
सत्त्याण्णव किलो ब्रॉन्झ पदक ऋतुराज शेट्टी कोल्हापूर शहर रेड कास्टूम.
रोहिदास फायनल सुरू करा लगेच रोहिदास.
माननीय
नवतेज कोंडकर सोलापूर शहर ब्लू कास्टूम सत्त्याण्णव किलो गादीवर ब्रॉन्झ पदकासाठी लढत होईल आपली पैलवान. मॅट क्रमांक दोन जवळ ताबडतोब या.
माननीय श्रीरामजी येंडे
माती आकडा क्रमांक दोन वरती सत्तर किलो माती विभाग फायनल लढत.
यांचंही मनपूर्वक स्वागत.
सुशांत देशमुख सोलापूर लाल पट्टीमध्ये चला, विरुद्ध निखिल कदम पुणे शहर निळ्या पट्टीमध्ये चला. सत्तर किलो माती विभाग कोण होणार सुवर्ण पदकाचा मानकरी?
रवी भाऊ, रवी भाऊ तिकडे वा, तिकडे. मागच्या कुस्ती दिसत नाही, एकच कुस्ती चालू आहे.
सुशांत देशमुख लाल पट्टीमध्ये चला, निखिल कदम पुणे शहर निळ्या पट्टीमध्ये चला.
सत्त्याण्णव किलो दुसरे ब्रॉन्झ पदकासाठी ओंकार येलवर पुणे जिल्हा रेड कास्टूममध्ये तयार राहा. मोहन पाटील कोल्हापूर जिल्हा ब्ल्यू कास्टूममध्ये तयार राहा.
सुशांत देशमुख सोलापूर लाल पट्टीमध्ये चला. सत्तर किलो माती विभाग फायनल लढत.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये
प्रेक्षकांनी कचरा पडले मैदान.
सौरभ पाटील सुवर्ण पदकाचा मानकरी आणि
आजच्या या
सत्ताप्पा हिरगोडे कोल्हापूर रौप्य पदकाचा मानकरी.
आजच्या या महाराष्ट्र केसरीच्या स्पर्धेसाठी उपस्थित असलेले उद्योजक प्रशांतजी फडतरे, पैलवान बालाजी गव्हाणे, पैलवान अशोक पवार, पैलवान दत्ताशेठ गव्हाणे तसेच त्यांचे सहकारी पैलवान सुनीलजी शिंदे.
अभिनंदन. चला ऋतुराज
सौरभ ट्रॅकसूट घालून लवकर यायचं व्यक्तिस्थानकडे. सदाप्पा सदाप्पा ट्रॅकसूट घालून लवकर यायचा.
पुणे जिल्हा केसरी पैलवान बालाजी गव्हाणे, प्रशांत शेठ फडतरे उद्योजक, दत्तात्रयजी गव्हाणे, सुनीलजी शिंदे, अशोकजी पवार आणि आताच उपस्थित होत आहेत आपल्या अहिल्यानगर महानगरपालिकेचे आयुक्त सन्माननीय यशवंतजी डांगे साहेब. आमदार Sangrambhaya जगताप यांच्या वतीने महाराष्ट्र केसरी स्पर्धा दोन हजार पंचवीस मध्ये उपस्थित झालेले आपल्या अहिल्यानगर महानगरपालिकेचे आयुक्त सन्माननीय यशवंतजी डांगे साहेब यांचं मनपूर्वक स्वागत करतो.
मी पुढची कुस्ती लावण्यासाठी आमंत्रित करतो महाराष्ट्र केसरी
रोहिदास कुस्ती सुरू करायची आहे लगेच पाहुणे आल्यावर.
महाराष्ट्र केसरी पैलवान सईद चाऊस, महाराष्ट्र केसरी पैलवान गुलाबभाऊ बर्डे, तसेच उपमहाराष्ट्र केसरी पैलवान बबन भाऊ काशीद, तसेच त्रिमूर्ती प्रतिष्ठानचे विश्वस्त साहेबराव घाडगे पाटील या मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी कुस्ती लावण्यासाठी माती आखाडा क्रमांक दोन वरती यायचे. गुलाब भाऊ, बबन भाऊ, साहेबराव घाडगे पाटील तसेच महाराष्ट्र केसरी पैलवान सईद चाऊस, माजी आमदार भीमराव धोंडे साहेब व अहिल्यानगर महानगरपालिकेचे आयुक्त श्री यशवंत डांगे साहेब.
उपमहा
सर्व मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी व्यास त्यांनी माती आखाडा क्रमांक दोन वर यायचे.
उपमहाराष्ट्र केसरी पैलवान पैलवान सचिनजी येलभर, त्याचबरोबर पैलवान सचिनजी मोहोळ उपस्थित झालेले आहेत. त्यांचं या अहिल्यानगरमध्ये
सत्य ब्रॉन्झ पदकासाठी ऋतुराज शेटके कोल्हापूर रेड कास्ट्यूममध्ये आहेत आणि नवतेज कोंडकर सोलापूर ब्ल्यू कास्ट्यूममध्ये ब्रॉन्झ पदकासाठी लढत.
सरपंच म्हणून महेश, सरपंच गंधारे, आकडा प्रमुख श्री.
मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर माती आखाडा क्रमांक दोन वर यायचे. महाराष्ट्र पैलवान सईद चाऊस, महाराष्ट्र केसरी पैलवान गुलाबभाऊ बर्डे, उपमहाराष्ट्र केसरी पैलवान बबनभाऊ काशीद, यशवंतजी डांगे साहेब, तसेच माजी आमदार भीमराव धोंडे साहेब या मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी कुस्ती लावण्यासाठी माती आखाडा क्रमांक दोन वरती यायचे.
राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष माननीय प्रशांतजी कदम साहेब उपस्थित झालेले आहेत. मी त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष कदम साहेब,
साहेबराव गाडगे पाटील, आपणास देखील विनंती आहे की आपण कुस्ती लावण्यासाठी माती आखाडा क्रमांक दोन वरती यायचे.
विद्यार्थी आघाडीचे जिल्हाध्यक्ष वैभवजी ढाकणे यांच्या वतीने त्यांचं हार्दिक स्वागत.
महाराष्ट्र केसरी पैलवान सईद चाऊस, आपल्याला विनंती आहे की आपण कुस्ती लावण्यासाठी माती आखाडा क्रमांक दोन वरती यायचे. त्यांच्या समवेत महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष माजी खासदार राम
पाटील, सटाप्पा इरगुडे, सटाप्पा इरगुडे, विपुल थोरात आणि
त्यांनी कुस्ती लावण्यासाठी जावं.
ट्रॅकसूट परिधान करून यायचं आहे. सटाप्पा.